नमस्कार शेतकरी मित्रांनो, Lokshivarच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. जो प्रतिसाद तुम्ही देताय आणि जे तुम्ही आम्हाला अप्रिशिएशन करताय त्याबद्दल सुद्धा तुमचे आभार. आणि आता तेजस, मागच्या 15 दिवसात चांगला पाऊस पडला आहे आणि शेतकऱ्यांनी आता बऱ्यापैकी लागवडी सुरू केल्यात.
हो, केलेलं आहे.
थोडीशी लवकर लागवड होती ह्या वर्षी दरवर्षी प्रमाणे, पण तरी पण जो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आता तो आपल्याला सगळ्यांना पहिल्यांदा आधी ॲड्रेस करायचा आहे आणि तो म्हणजे जो पाऊस पडला ह्या वर्षी त्यामुळे तणाचा विषय ह्या वर्षी फार वाढणार आहे.
हो, बरोबर.
ते Soybean असेल, कापूस असेल किंवा तुम्ही मका पिकाची काळजी घ्या असेल तर त्या अनुषंगानं आपल्याला कपाशीचं तण नियंत्रण कसं करायचं ह्याविषयी बोलायचं आहे.
बरोबर.
जर तुम्ही मराठवाडा बघितलं, विदर्भ बघितलं किंवा खानदेश बघितलं, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पाऊस पडला यावर्षी आणि बहुतेक लोकांनी आता लागवडी चालू केलेली आहेत.
हो. हो,
कारण दरवर्षी जी आपली धूळ पेरणी होते किंवा उशिरा पेरणी होती, जूनच्या शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात जी पेरणी होती त्या वर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यात झाल्यात बऱ्याच ठिकाणी.
अगदी बरोबर.
आणि जमिनीतले जे पाण्याचं प्रमाण आहे ते जास्त असल्यामुळे ह्यावर्षी तणांचा आपल्याला त्रास होणार आहे. तर आजच्या ह्या भागामध्ये आपण चर्चा करूया तण कंट्रोल कसं करायचं आहे किंवा तणाचं नियोजन कसं करायचं आहे ह्या विषयावरती आपण चर्चा करूया. आणि तेजस, काय तुमचं म्हणणं आहे, काय काय परिस्थिती आज?
जसं प्रथमेश तुम्ही सांगितलं की पाऊस चांगला झालाय, चांगला म्हणण्यापेक्षा तो वेळेच्या अगदी वेळेत किंवा आधी आलेला आहे.
बरोबर बरोबर
तर आत्ताच्या या परिस्थितीमध्ये शेतामध्ये ओल चांगली आहे, कदाचित पेरणीला जात असताना पेरणीपूर्वीच आपल्याला तण दिसू शकतात, अशी पण परिस्थिती.
बरोबर बरोबर
मग आता हिला हँडल करत असताना आपल्याला बहुतांशी कपास उत्पादक शेतकरी जे आहेत तर ते कपाशीचं उगवणीपूर्वीचं तणनाशक आणि उगवणी पश्चात तणनाशक दोन्ही वापरत असतात.
बरोबर बरोबर.
किंवा Soybean चा जरी आपण विचार केला तरी उगवणीपूर्वीचे तणनाशक उपलब्ध आहे. मग आता उगवणीपूर्वीच्या तणनाशकामध्ये काय, तर दोन्ही पिकांसाठी Soybean असेल किंवा कपाशी असेल तर Pendimethyline हा घटक असलेला तणनाशक आहे.
बरोबर.
मग याच्यात पेंडिमिथेलिनमध्ये पण दोन प्रकार येतात, म्हणजे जे एक स्टॉम्प येतं किंवा एक परपेंडी येतं.
बरोबर. हां हां.
तर हा झाला एक घटक. दुसरा जो येतो 37.8%, तर तिथं परपेंडी एक्स्ट्रा किंवा स्टॉम्प एक्स्ट्रा ते येतं. स्टॉम्प एक्स्ट्रा किंवा परपेंडी एक्स्ट्रा आहे ते आपण कोरड्या जमिनीत फवारतो आणि ज्यावेळेस वरून पाणी पडतं त्यावेळेस ते काम करतं.
बरोबर.
आता यावेळेस कदाचित यावर्षी सगळी जमीन ओली आहे, म्हणजे आपल्याला परपेंडी जो 30% आहे, जो साधारणपणे 1 लिटर किंवा 1200 मिली प्रति एकर याप्रमाणे आपण त्याचा डोस घेणार.
बरोबर. बरोबर.
आता बरेच शेतकरी काय करतात, त्याच्यात Glyphosate घटक मिक्स करायचा विचार करतात. काही जण घाबरतात की करू की नको करू. Glyphosate घटक मित्रांनो इतका साधा आणि सिंपल त्याचं काम आहे का जो पण हिरव्या भागावर पडेल, ज्या पण वनस्पतीच्या पानांच्या, म्हणजे हिरवा भाग मी का बोलतोय तर पानासारख्या भागावर जिथं पडेल त्या वनस्पतीला तो मारणार, मग ती तण असेल, पीक असेल किंवा कोणतेही असेल.
बरोबर. बरोबर.
जर तुम्ही कपाशी किंवा Soybean पेरणी करताय म्हणजे बी टाकताय, तर बी टाकत असताना जे बीजनाशक तुम्ही वापरणार आहे Pendimethyline, त्याच्यासोबत तुम्हाला हा Glyphosate घटक वापरायला अगदी सोपं आहे.
बरोबर.
कमी प्रमाणात वापरा, कारण का तर तण कोवळं आहे, म्हणजे त्याला तणकटच म्हणू आपण, ते पूर्ण गवत झालेलं नाही डेव्हलप, तर तुम्ही कमी प्रमाणात का होईना, म्हणजे अगदी पंपाला 50 मिली किंवा 100 मिली तुम्हाला राऊंडअप किंवा Glyphosate घटक त्याच्यात वापरता येईल आणि अतिशय प्रभावी नियंत्रण.
बरोबर.
आता याच्यात शेतकऱ्यांना भीती काय असते की उगवणाऱ्या पिकावर याचा काय परिणाम होतो का, तर Glyphosate हा घटक असा आहे की जमिनीवर पडला, मातीवर पडला की तो न्यूट्रल होतो, म्हणजे त्याचा प्रभाव संपतो.
एकदम बरोबर. बरोबर.
तो सिस्टमिक पद्धतीने काम करतो, पिकाच्या पानांच्या भागावर पडतो आणि मग तो पिकात जातो किंवा वनस्पतीत जातो किंवा त्या तणात जातो आणि ती तण मारतो.
बरोबर. बरोबर.
मग आपल्याला हा पर्याय वापरायला काही अडचण नाही. परपेंडी किंवा Pendimethyline किंवा स्टॉम्प सारखा घटक जो आपण 1 लिटर किंवा 1250 मिली घेतोय, त्याच्यासोबत आपल्याला 1 लिटर Glyphosate म्हणजे राऊंडअप हा घटक जर घेतला तर आपल्याला निर्धास्तपणे Soybean असेल किंवा कपाशी असेल दोन्हींचं तण व्यवस्थापन आपल्याला करता येईल.
बरोबर. अगदी चांगल्या पद्धतीनं सांगितलं तेजस.
हो
आणि जे तेजसनी जसं सांगितलं की जेव्हा तुम्ही राऊंडअप मारता किंवा जेव्हा तुम्ही Glyphosate चा फवारणी करता, जो काही हिरवा भाग असेल त्याच्यावरती ते अटॅक करतं आणि त्याला ते संपवतं.
हो, ते काम करत. हो
आणि जे Pendimethyline आहे ते जमिनीवरती एक थर तयार करतं आणि त्याच्यातून जी तुमची वर येणारी गवताचे प्रकार आहेत त्याला ते मारायचा प्रयत्न करतात आणि त्याच्या कोंब येतो त्याला येऊन देत नाही.
बरोबर, म्हणजे कोंब जो आहे तो येऊन देत नाही थोडक्यात. हां
एकदम बरोबर. आणि त्याच्यामुळे जर ह्या दोन्हीचं तुम्ही कॉम्बिनेशन वापरत असाल तर ह्यातून फायदा काय होणार आहे तो लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. ह्याच्यातून आपल्याला कमीत कमी दोन ज्या आपल्या तणाच्या काढणीचा खर्च येणार आहे तो वाचणार आहे.
हो,
सगळ्यात पहिलं जो Glyphosate आहे ते जे काही आता 2 पानावर 3 पानावर जे तण असेल त्याला पूर्ण मारून टाकेल.
ते 100%.
आणि जे पेंडी आहे जे नवीन तण उगवणार, कारण ह्या वर्षी लवकर पाऊस पडलाय त्यामुळं अशी आशा आहे की ह्या वर्षी तणनाशक म्हणजे तण भरपूर येणार आहेत आणि त्यावेळी आपल्याला भरपूर खर्च करावा लागणार आहे.
भरपूर भरपूर. हो,
आणि त्याच्यामुळे जर तुम्ही दोन्ही कॉम्बिनेशन वापरले तर त्याचा आपल्याला 2 भांगलन किंवा खुरपण्या कमी करण्यासाठी आपल्याला त्याची मदत होणार आहे.
उपयोग होऊ शकतो,
त्यामुळे ह्याचा तुम्ही नक्की हे करा, वापर करा. आणि फक्त कपाशीतच नाही, Soybean मध्ये सुद्धा हे क्रिटिकल आहे, तूर आहे, मूग आहे, इवन Cotton मध्ये सुद्धा, सॉरी मकेमध्ये सुद्धा हे क्रिटिकल आहे.
करू शकतो आपण. तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, त्याच्यात मका असेल, हो करू शकतो.
तर तुम्ही ह्या नक्की ह्या तणनाशकाचा वापर करा.
हो
आणखीन एक गोष्ट ह्यात लक्षात ठेवायची, ही जी तण आहेत जेव्हा पीक छोटं असतं ही तणं कीटकांसाठी अल्टरनेटिव्ह होस्टचं काम करतात.
बरोबर,
आणि जर आपण ती तणं योग्य वेळेवर मारली तर जो सुरुवातीला तुमचा अटॅक होणार आहे ॲफिड्सचा किंवा जॅसिडचा तो सुद्धा कमी होईल आणि त्यामुळे आपलं पीक चांगल्या पद्धतीनं वाढण्यास मदत होईल.
तो कमी होतो अगदी. म्हणजे अन्नद्रव्याची स्पर्धा ती थांबेल, पाणी, जागा, हवा सगळ्याची स्पर्धा पिकासोबत ते करणार ती थांबेल.
तर बरोबर बरोबर बरोबर.
आणि जो मुख्य प्रश्न आहे आपला की खुरपणी किंवा नंतरची जी काही आपल्याला जी मशागत करायची तर त्याच्यासाठी आपल्याला एक वेळ मिळेल, जास्त कालावधीपर्यंत याचं नियंत्रण मिळालं की मग नंतर पोस्ट इमर्जन्स आहेत ना, मग कपाशीत जर तुम्ही गेले तर पोस्ट इमर्जन्स जो घटक आहे, तर बाजारामध्ये हिटवीड किंवा हिटवीड मॅक्स किंवा डोझो मॅक्स अतिशय प्रचलित आहे, तो तुम्ही वापरू शकता.
बरोबर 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 बरोबर. बरोबर. बरोबर.
साधारण 300 ते 400 मिली प्रति एकर त्याचा डोस आहे.
बरोबर.
Soybean मध्ये आले तर तुमच्याकडं Soybean मध्ये भरपूर सारे तणनाशक आहेत, म्हणजे आपलं परशूट असेल किंवा मॉडेस्टी असेल, भरपूर असे किंवा हॉटशोअर सारखे तणनाशक आहेत, तर ते तुम्ही वापरू शकता बिंदास.
बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे तुम्हाला उगवणीनंतर वापरण्यासाठी भरपूर पर्याय.
हं, हं.
उगवणीच्या आधी जर तुम्ही व्यवस्थापन केलं तर ह्या दोन मधला तुम्हाला कालावधी चांगला मिळेल आणि बिलकुल तण जमिनीत राहणार नाही.
हं, हं.
ही याच्यातून तुम्हाला फायदा मिळेल.
शेतकरी मित्रांनो, तुमच्या जेव्हा मी इथे टेक्निकल त्याचं मॉलिक्युलचं नाव घेतोय, तर तुमच्या सोयीसाठी तुम्ही आमच्या स्क्रीनवरती वेगवेगळ्या कंपन्यांचे जे त्याचे ब्रँड नेम आहेत ते पहा.
पाहू शकता.
जे तुमच्या इथं उपलब्ध असतील ते तुम्ही वापरा, जेणेकरून तुम्हाला योग्य घटकाची तुम्ही फवारणी कशी करता येईल तुमच्या शेतामध्ये याची तुम्हाला माहिती मिळेल.
हो.
आणि अशाच माहितीसाठी जो आमचा Lokshivar जो प्रयत्न आहे, आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत पुन्हा एकदा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.